आता या आकृतीचं तर आता आपण पाहिलंच, परंतु याच्यापेक्षा थोडी वेगळी आकृती आली एक्झाममध्ये तर बघूया. बघा, आता समजा या आकृतीमध्ये इथून असा एक लंब टाकला आणि इथून पण असा एक लंब टाकला आणि इथूनही असा एक लंब टाकला. आता झाली अशी आकृती. आता या आकृतीमध्ये त्रिकोण कसे तयार होतील किंवा किती त्रिकोण तयार होतील? टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, काही नाही, ट्रिक सोडायची नाही. आता आपण काय पाहिले? पहिलं काय पाहिलं होतं? या मोठ्या त्रिकोणामध्ये हा दुसरा एक त्रिकोण आहे आणि जर एका त्रिकोणामध्ये हा दुसरा जर त्रिकोण तयार काढला तर त्याच्यापासून किती त्रिकोण तयार होतात? 4 तयार होतात. हे पहिलं माहिती आपल्याला, हे 4 आणि हा मोठा एक त्रिकोण किती? प्लस 1 म्हणजे किती झाले? 5. इथपर्यंत येते आपल्याला. आता काय वेगळं झालं की या त्रिकोणावर एक लंब टाकलाय. मग आता ह्या लंब टाकल्यामुळे काय झालं? इथे एक त्रिकोण तयार झाला आणि इथे एक त्रिकोण तयार झाला. हा लंब इथं टाकल्यामुळे इथे एक त्रिकोण तयार झाला आणि इथे एक त्रिकोण तयार झाला. हा लंब इथं टाकल्यामुळे इथे एक त्रिकोण तयार झाला आणि इथे एक त्रिकोण तयार झाला. म्हणजे हे दोन त्रिकोण नवीन तयार झाले, हे दोन त्रिकोण नवीन तयार झाले आणि हे दोन त्रिकोण नवीन तयार झाले. म्हणजे टोटल किती त्रिकोण तयार झाले? 2 आणि 2 4 आणि 2 6 अधिक 6 बरोबर टोटल त्रिकोण किती तयार झाले? 6 आणि 5 11. आता तुम्हाला सोडवण्यासाठी एक एक्झाम्पल देणार आहे मी. तर हे पहा, या आकृती इथे एक लंब टाकला मी, इथे एक लंब टाकला आणि इथे एक लंब टाकला. आता तुम्हाला काय करायचंय, या आकृतीमधील त्रिकोण मोजायचे आणि त्याचा आन्सर कमेंट्स बॉक्समध्ये टाकायचं.